Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही जान आम्ही, अनशान आम्ही, अभिमान आम्ही, घुमशान आम्ही, लख लख तो आमच्या चेहऱ्यांनी हा माहोल सारा. बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता. बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा.
आमचे मित्र आणि खानापूर आटपाडी मतदारसंघातील तरुण आणि तडफदार युवा नेतृत्व माजी नगरसेवक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया मेटकरी, सात्विक डेकोर आणि समस्त मेटकरी परिवार, विटा.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
खानापूर मतदारसंघातील डॅशिंग व्यक्तिमत्व आणि युवकांचा बुलंद आवाज माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सैफ भैया शब्बीर तांबोळी, माननीय शहाबाज शब्बीर तांबोळी आणि समस्त तांबोळी परिवार. जिल्ह्याच्या राजकारणात बाबर बंधूंनी मोठा डाव टाकून पुन्हा एकदा शड्डू ठोकलाय. डॉक्टर शीतल अमोल बाबर यांना रिंगणात उतरवून बाबर बंधूंनी वातावरण टाईट करून टाकलंय. जिल्हा परिषदेसाठी नागेवाडी गटातून डॉक्टर शीतल बाबर यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित करण्यात आली आहे. डॉक्टर शीतलताई बाबर यांच्या उमेदवारीमुळे नागेवाडी गटात बाबर गट वनवे होण्याच्या मार्गावर आलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी राजकीय डावपेच टाकण्यास सुरुवात केली असून नागेवाडी जिल्हा परिषद गटातून बाबर बंधूंनी मोठा डाव टाकून डॉक्टर शीतल बाबर यांची उमेदवारी देण्याचा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार लागणाऱ्या कागदोपत्री सर्व गोष्टींची पूर्तता यापूर्वीच बाबर कुटुंबियांनी पूर्ण करून नवी रणनीती आखल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या स्नुषा आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या पत्नी कायदेतज्ज्ञ, उच्चशिक्षित आणि राजकीय पटलावर एक वेगळी छाप असणाऱ्या डॉक्टर शीतल अमोल बाबर जिल्हा परिषदेच्या रिंगणात उतरणार असल्याने तसेच विरोधी पक्षांकडे नागेवाडी गटात अद्याप तगडा उमेदवार नसल्याने बाबर गटाचे पारडे जड झाले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत नागेवाडी गट एकतर्फी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. डॉक्टर शीतलताई बाबर या गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय पटलावर चांगल्याच ॲक्टिव्ह राहिल्या आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी विटा शहरासह खानापूर तालुक्यात सामाजिक राजकीय पटलावर आपली वेगळी छाप सोडली आहे. शिवाय गेल्या अनेक निवडणुकांमध्ये त्यांनी प्रचार यंत्रणेत मोठी जबाबदारी हाती घेऊन आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. संजय गांधी निराधार योजना, समर्पण फाउंडेशन आणि शोभाकाकी बाबर फाउंडेशनच्या माध्यमातून तालुक्यातील असंख्य महिलांना डॉक्टर शीतल बाबर यांनी मोठी मदत पुरवली आहे. एकूणच उच्च शिक्षित तसेच राजकीय पटलावरील ॲक्टिव्ह महिला व्यक्तिमत्व आणि सर्वसामान्य लोकांच्या अडचणींची जाण असणाऱ्या डॉक्टर शीतल बाबर रिंगणात उतरणार असल्याने नागेवाडी गटातील सर्व गावांमधील बाबर गटात प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. परंतु या संपूर्ण राजकीय भूमिकांसाठी आमदार सुहास बाबर आणि युवा नेते अमोल बाबर यांनी गेल्या अनेक महिन्यांपूर्वीच ही सर्व समीकरणे लक्षात घेऊन योग्य रणनीती आखल्याचे उघड होत आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.